आता तुम्ही अतुल बेनके आहेत, तुम्ही आहेत, सगळे प्रचार करणारे आढळराव पाटलांचा, बरोबर? तर मग आता असं म्हटलं जातं का कोल्हे सुद्धा निवडून येऊ शकतात. तुम्हाला कसं वाटतं, तालुक्यातली परिस्थिती कशी असेल?
नाही बघा, जुन्नर तालुक्याचे उमेदवार सुद्धा महाआघाडीचे जर डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब असतील तर हे नाकारता येणार नाही का जुन्नर तालुका हा स्थानिक सुपुत्रामुळे आम्हाला थोडंसं काम करताना थोडंसं आम्हाला स्पर्धात्मक काम राहील. मग त्याच्यामध्ये मी असेल, अतुल बेनके असतील, आदरणीय आशाताई बुचके असतील, हे आमच्या सर्वांना म्हणजे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेना आम्हाला तिघांनाही खूप जबाबदारीने एकत्र येऊन एका व्यासपीठावर काम करावं लागेल महायुतीच्या उमेदवारासाठी. आणि ह्या तालुक्यामध्ये मात्र संघर्ष आम्हाला असणार आहे, कारण स्थानिक उमेदवार असल्यामुळे ती छबी राहणारच आहे. मागच्या वेळी त्यांना या तालुक्याने बेचाळीस हजाराचं मताधिक्य दिलेलं होतं. यावेळेला आम्ही सगळी मंडळी एकत्र येऊन महायुतीचं काम करणार आहोत. जशी महाआघाडी समोरून काम करतो तशी महायुती काम करणार आहे. आमचं कोणाचे मनभेद नाहीये. माझे आणि डॉक्टर अमोल कोल्हेंचे संबंध चांगले आहेत. माझे इथे असलेले आमचे जे जुने सहकारी मित्र जे आता पाठीमागे राहिले, जे उबाठामध्ये काम करतात, त्यांच्याबरोबर मी स्वतः अठरा वर्ष काम केलं आहे. शिवाजी आढळराव पाटील त्यांच्याबरोबर जवळजवळ पंचवीस वर्ष काम केलं आहे. आशाताई आणि आम्ही एकत्र जवळजवळ वीस वर्ष काम केलं, अठरा वीस वर्ष काम केलं. त्यामुळे मनभेद काही नाही आहे आणि त्यामुळे आता मतभेद सुद्धा आम्ही विसरून आपापल्या पद्धतीने जी युती आमची आहे त्या युतीचं आम्ही सर्वजण काम करू. त्यामुळे आता कोल्हे साहेबांचं बाकी आंबेगाव, खेड, भोसरी, शिरूर, हडपसर कसं राहील हे आता समजा जो सेंट्रलाइज काम करतो त्या व्यक्तीलाच हे कळेल. पण जुन्नरच्या बाबतीमध्ये मात्र आम्ही निश्चितपणे एकत्र येऊन काम करू, कारण मागच्या वेळेला बेचाळीस लीड लीड हे आदरणीय अमोल कोल्हे साहेबांना होतं आणि आमच्या डोळ्यासमोर आम्ही सगळे मंडळी त्याच्यामध्ये आणि कुठेही विना तक्रार कोणी कुणावर जास्त मोठ्या प्रमाणामध्ये एकमेकांच्या बाबतीमध्ये वैयक्तिक टीका होणार नाही याची काळजी करूनच आम्ही सगळी मंडळी काम करू, विकासाच्या मुद्द्यावर काम करू. शिरूर लोकसभेच्या जनतेच्या हिताचा निर्णय काय व्हायला पाहिजे, कसं काम व्हायला पाहिजे या दृष्टीने आम्ही सगळी मंडळी निश्चितपणे काम करू.
दादा, एवढे दिवस आढळराव पाटलांनी ज्यांना आव्हान दिलं त्या पक्षात आज त्यांना जावं लागतंय, याकडे कसं बघता?
नाही, खरं तर शिवसैनिकांचा खूप आग्रह होता की त्यांनी धनुष्यबाणावर लढलं पाहिजे, परंतु तांत्रिक मुद्दा असा आहे की पाच आमदार मागच्या म्हणजे माझा पण पराभव झाला, ठीक आहे, तो का झाला, कसा झाला, आता त्या गोष्टी जुन्या बोलण्यामध्ये काय अर्थ नाही राहिला. झाला पराभव तो पराभव असतो, विजय तो विजय असतो, तो आम्हाला मान्य झाला आहे. लोक म्हणतात की शरददादांचा पराभव होणार होता व्हायला पाहिजे. आज महाराष्ट्रामध्ये त्यावेळेला चर्चा झाली, विजय कोण झालं ते माहीत नाही बऱ्यापैकी, परंतु पराभवाच्या लिस्टमध्ये शरद सोनवणेंचा पराभव ही फार मोठी आश्चर्याची गोष्ट जुन्नरमधून होते. आणि ज्या ज्या गावांना मी एवढी ताकद दिली, पैसे दिले, फंड दिले, ज्यांना कधीच आयुष्यामध्ये विकास पाहिजे अशी सुद्धा गावं ऐन वेळेला ती बदलली गेली आणि तीच गावं आता पुन्हा म्हणतात की दादा आमची चूक झाली. तुम्हाला एक सांगतो मी, हा जो भपका असतो ना आयुष्यामध्ये कुठल्याही राजकीय व्यवस्थेत, तो भपका सर्वसामान्यांच्या डोळ्यावर तेवढ्या पट्टी बांधलेली असते त्यावेळेला, त्या काळात एक महिनाभर अशा भपक्याच्या लोकांना भुलतात. आणि भपक्याच्या लोकांना एकदा भुललं म्हणजे उदाहरणार्थ आता मी माझ्या आमदारकीचं तुम्हाला मी सांगतोय, हा त्यावेळेला आमच्या ट्रायंगल जे झालं, ट्रायंगल ट्रायंगलमध्ये मी, आशाताई आणि अतुल शेठ, माझी आणि आशाताईची जर मतं तुम्ही एकत्र केली तर पन्नास साठ हजारचा विजयाचा मी दावेदार होतो. आणि हे शरदचंद्रजी पवार साहेबांना चांगलं माहीत होतं. म्हणून पवार साहेबांनी महाराष्ट्राची पहिली तिकीट शरद सोनवणेच्या जुन्नरच्या विधानसभेला भरायला जायचं, कारण शरद सोनवणे इतका सोपा नाही, माझी जुन्नरची जनता ही माझ्यावर राहणार हा विश्वास त्यांना असल्यामुळं त्यांनी तर निर्णायक भूमिका घेतली. बरं, एवढं करून चालणार नाही तर कोणीतरी यांना डिवाइड करायला एक उमेदवार उभा केला पाहिजे. आणि मग तो डिवायडेशनची मतं असे त्यांनी घेतल्यामुळे हा जो भपका झाला. नाही तर मागच्या वेळेला चाळीसच हजार मतं होती अतुल बेनकेंना, त्याच्यानंतर ते डायरेक्ट जे शहात्तर अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर हजार मतावर आले. तर त्याचं कारणच हे झालं की या सगळ्या निवडणुकीच्या बोलबालामध्ये आमच्या मतांमध्ये दुफळी झाली आणि त्याच्यामध्ये इथे विजय त्यांना साकारता आला. आणि म्हणून मी नेहमी सांगत असतो, निवडणुकीची गणितं जर त्यावेळेला जर आपण चुकवली मतदानाला तर मात्र फार मोठ्या पद्धतीचं नुकसान मात्र पाच वर्ष सोसावं लागतं. आणि पाच वर्षाचा कार्यकाल कुणालाही सोपा नाही. पाच वर्ष माणसं पाच वर्षामध्ये माणसं होत्याची नव्हती होतात, जी आपल्याला दिसतात ती नसतात सुद्धा, पिढीन पिढी पाच पाच वर्ष पिढ्यान पिढ्या संपून जातात. तर माझं आव्हान आहे लोकांना, जनतेला, सर्वसामान्य माणसांना, आपण सर्वांनी जागृत राहून काम करणाऱ्या माणसाला आपण मतदान दिलं पाहिजे, असं माझं त्या ठिकाणी स्पष्ट, सुस्पष्ट आणि ठाम मत आहे.
आता युती आणि आघाडी आहे, आता युती आणि आघाडी आहे, जसं आज आढळराव पाटील झालं तसं उद्या तुमचं होऊ शकतं की विद्यमान आमदारांना तिकीट जाऊ शकतं, मग आपली भूमिका कशी असेल?
मला सांगा,
नाही, मी सांगितलं ना, मला विद्यमान आमदारांना तिकीट दिलं तर त्यांचं स्वागतच आहे. महायुतीचा धर्म त्यांनी तिकिटीचा त्यांना देत असताना मी बिलकुल पक्षाशी भांडणार नाही, पण माझी तयारी ही एक पाऊल पुढची तयारी आहे. जनसंपर्क दांडगा आहे, लोकांमध्ये मी पराभूत झालो तर दुसऱ्या दिवशीपासून आहे. विकास कामाचा डोंगर मी मागच्या पाच वर्षामध्ये रचलेला आहे, तो विकास कामाचा डोंगर मागची पन्नास वर्ष जरी एकत्र केली ना तरी तो माझ्या समोरची स्पर्धा विकासाची त्यांच्या तुल्यबळाने ती माझी फार उंचीची आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अशा परिस्थितीमध्ये त्यांची उमेदवारी जरी डिक्लेअर झाली उद्या महायुतीकडून तर त्यांचं सहर्ष स्वागत. त्याच्यानंतर मात्र मी जनतेच्या दरवाजामध्ये जाईल आणि निवडणुकीची तयारी करेल, एवढंच तुम्हाला सांगतो.
अपक्ष
काही का होईना
या संदर्भात गोष्ट सत्तावीस.
साहेब, मला एक सांगा, तुम्ही आमदार राहिलेले आहात, तुमच्या कामाची पद्धत एक वेगळी होती. आता खासदार कोल्हे यांची कामाची पद्धत याबाबत तुम्ही समाधानी आहात का? त्यांनी जी विकास कामं केल्याचं ते सांगतायत ते तुम्हाला पटतंय का? जरा एकदा स्पष्ट करा.
नाही, काय झालेलं आहे, प्रत्येकाच्या कामाचं एक आपापला एक होरा आहे.
आता त्यांच्या कामाची पद्धत ते जनतेसमोर मांडतायत. आढळराव पाटलांचा पंधरा वर्षाचा कामाचा कामाची कार्यव्यवस्था त्यांच्या सगळ्यांच्या समोर आहे. याच्यामधला फरक मी एक माणूस सांगून चालणार नाही. या व्यवस्थेचा फरक जनतेने सांगितला पाहिजे. जनता जे ठरवेल उद्याच्या निवडणुकीमध्ये, कारण कसं होतं की शेवटी अर्थ आणि अर्थाचा अनर्थ होतो. शेवटी कोल्हे साहेबांनी जी पाच वर्षामध्ये त्यांची भूमिका मांडली ती लोकांना किती पटणार आहे हे लोक मतातून ठरवणार आहे. आणि पंधरा वर्ष शिवाजी आढळराव पाटील काय काम केलं जे लोकांसमोर आलंय, त्याच्यामध्ये आता लोकांच्या मतेमध्ये संगत आणि विसंगतीचा काय फरक पडणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी उद्या निर्णायकपणे जनतेच्या समोर विकासाच्या त्यांनी त्यांनी मांडल्या तर त्या प्रगती पुस्तकावर A A plus B B plus हे सगळे शेर आहे त्या त्या आपापल्या शिरूर लोकसभेच्या प्रत्येक गाव गाव गावा गाव वाडी वस्ती आणि मतदारसंघातल्या सर्व लोकांना द्यावे लागणार आहेत. त्यामुळे ते त्यांचे दावे करणार, आमचा उमेदवार आमचा दावा करणार. त्यामुळे मला असं वाटतं की ह्या असल्या गुणात्मक दर्जाची जी असलेली प्रगती पुस्तकाची जी उंची आहे ती सर्वसामान्य माणसाच्या हातामधली आहे. त्या बाबतीमध्ये माझ्यासारखा माणूस छेडणं म्हणजे ते असं होईल की बाबा मग मी लोकांचा अधिकार घेतो की काय. परंतु माझं म्हणणं त्या ठिकाणी आहे, सर्वांनी जागृत होऊन यावेळेला मतदान करावं आणि त्याच्यामधून आपल्याला पाच वर्षाचा हा मोठा स्पेल असतो, त्याच्यामध्ये आपण निर्णय योग्य तो घ्यावा असं माझं म्हणणं.
तुम्ही म्हणताय की जनतेने निर्णय घ्यावा, तर तुमची भूमिका आढळराव पाटील की कोल्हे, काय समजायचं मग?
मी महायुतीचा मी जिल्हा प्रमुख आहे. मी आज आज ह्या तारखेमध्ये म्हणजे मी आता ऑन रेकॉर्ड तुमच्याशी बोलतोय, मी जिल्हा प्रमुख आहे शिवसेनेचा आणि मी महायुतीमध्ये आहे.
हो.
माझी भूमिका सुस्पष्ट, आमचा उमेदवार शिवाजी आढळराव पाटील आहे आणि शिवाजी आढळराव पाटीलच्या पाठीमागे आमची भूमिका शंभर टक्के आहे. आणि हे आम्हाला मांडण्यासाठीच पक्षाने आम्हाला आदेश केला की आपले हे महायुतीचे उमेदवार आहे, तुम्ही जनतेमध्ये अशा पद्धतीचा मेसेज दिला पाहिजे. तो मेसेज मी आपल्या सर्वांच्या समोर देतो.
साधा सरळ एक प्रश्न होता की हे जे कोल्हेंची कारकीर्द होती पाच वर्षाची, तुम्ही वैयक्तिक समाधानी आहेत का नाही? जनता सोडून तुम्ही, शरद सोनवणे माजी आमदार.
बघा असं आहे, डॉक्टर अमोल कोल्हे ह्या तालुक्याचे सुपुत्र आहेत. राजकारण येतील, राजकारण जातील, पण उगाच एकमेकांच्या बाबतीत कुठल्याही वादंग बोलण्यामध्ये काय अर्थ नाही. याचं उत्तर जनतेला द्यावं लागेल. मला जनतेवर विश्वास आहे. त्यांना काय बोलायचंय, काय सांगायचंय, काय करायचंय, मी तुम्हाला मगाशी म्हटलं, आम्हाला ह्या तिघही एका व्यासपीठावरून आम्हाला ह्या कोल्हेंच्या बाबतीमध्ये, डॉक्टरांच्या बाबतीमध्ये आम्हाला स्पर्धात्मक ह्या तालुक्याला का पाहिलं जातं, कारण जुन्नरचे मातीतले ते सुपुत्र असल्यामुळे आम्हाला थोडंसं तिघांनाही जबाबदारीने एकत्र येऊन कुठेही विसंगती न ठेवता, म्हणजे आता बेनके माझे स्पर्धक आहे, पण ते जर सदा माझ्याशी माझ्याबरोबर नाही व्यवस्थित आले किंवा अशा टाईम आमच्याबरोबर जॉईन नाही झाल्या, तर याचं आमच्यामध्ये जर समजा आता ध्रुवीकरण झालं असं वेगवेगळ्या पद्धतीने, तर मात्र मग आम्हाला मतांमध्ये फरक पडेल ना.